हाय, नमस्ते, राम राम जी.
हाय.
<laughs> चला या जेवायला. हे का जेवण, गठुड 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 आणलंय, गठुड जेवणाचं. हा, तर आता जेवण चाललंय आमचं. रानात गहू काढायला आलेलो आहे नाही ना? हाय कर देव रे.
हाय करतो या.
सकाळ सकाळ लवकर स्वयंपाक उरकला. हे बघा, हाय का? आलू गोबीची सब्जी आणि लोणचं, आलू आणि कोबू आहे. आणि ह्या आहेत आपल्या मस्त घी लावून रोट्या, है ना? तर या मस्त पैकी सगळ्यांनी जेवायला. असं जेवण चाललेलं आहे बघा आता. लोणचं बघा हिरव्या पाटीचं आहे हे का? कसं आहे आजचं जेवण आपलं? चमचा तर नाही आणलेला, आता हाताचाच चमचा. दोघ जण एकातच देणार आहे आता. का ना? करा सुरुवात. वा वा, हा बिना घ्यायची रोटी कुठे ठेवली रे? हा काढ, ये दोन काढ. ह्या माझ्या, हा बिना तुपाच्या, तूप नाही लावलेला. सुकून गेल्या रोट्या सुद्धा. तर या मस्त पैकी जेवायला. हे बघा असं जेवण चाललेलं आहे. या जेवायला मस्त पैकी. हाय का घेतलंय?
एक नंबर.
या जेवायला चला.
एकच नंबर.
छान झालंय ना?
हम्म.
मस्त झालंय. या तुम्ही सुद्धा. सावलीला बसलेले.
लोणचं या खायला. का चांगलं लागलं काय? काम करायला नाही आला, जेवायला आलाय. टोपीवाला रोहन मुकडा दिखा. ऊन लागतंय म्हणून टोपी घालून आलाय जेवायसाठी. काम ऋषी, रोहन, ऋषी आणि मी करतोय हो का. ह्यो दाखव रे इकडे तोंड. चांगलं एवढं केलं गहू 7-8 किलो तर झालं असतं ना बघा. मस्त मुरलंय लोणचं. रानात लय मस्त भूक लागते हा. बघा, सगळीकडे रानच रान आहे. हाय.
कोयल बोल रहा है.
कोयल पण आहे.
तो इसमें मजा ना आया.
हा. पाण्याचं मस्त पैकी आणलंय हो का. कुणाच तर लग्न आहे.
युवा मौरी आहे का रे? हम्म? हं? लाकडी पण घेऊन जायची सरपण. आज असतं हाय रे शिरवण, उद्यापासून मी एकटीच आहे. ताक आणलं असतं बरं झालं असतं. हम्म? आता 1 वाजलाय, संध्याकाळपर्यंत बघू आता किती होते. आतापर्यंत झाला आसन. 7-7.5 किलो एवढं झालं. आता तोंड घामानी काळ झार पडतंय बघा. 10-15 दिवस आजपासून सुरुवात केली. किती झालं बघ बाबा, नाही उगं नाही का?
जेवायला एवढं छान वाटतंय रानात. लोणचं. कसं वाटतंय रानात वावरात? रोहनला बरं वाटत नाही. 10 मिनिटात झाला. बरं, कशाचा वाजते आवाज येतो काय नाही. तुम्ही जेवण करून घरी जा आता. मी मस्तपैकी.
लाकडी असली की तर खाली कमी.
ते सर लाकडं आणायचं असेल ना तर तुझ्या फोनवर फोन करते ना मी. सरपण पण घेऊन जायचंय. एवढं सरपण नेलं ना म्हणजे टेन्शन नाही. चुलीवर बनवायचं म्हणलं की पट दिसणे आपले लाकडं असतात सरपण. लय वाळलेले लाकडं आहेत लय.
चला, घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच हा. आणि कसा वाटला रानातले व्हिडिओ ते पण सांगा बरं का. रानातले व्हिडिओ आपला कसा वाटला ते पण सांगा. आणि सगळ्यांनी जेवायला या. जेवण करून परत गहू वेचाय जायच्यात. बाय. खुश राहा सगळ्यांनी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच हा. अरे बाय तर कर देव.
बाय.
बाय.